RSS हे जातीवादी संघटना आहे आणि हे संघटन पूर्णतः बंद करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि संपूर्ण आंबेडकरवादी समाज एकवटला आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरमध्ये वंचितचा RSSच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर सर्वच आंबेडकरवादी समाज RSSच्या विरोधात पेटून उठला. प्रत्येकाने आपापल्या परीने RSSला विरोध दर्शवला. याच RSS विरोधात नांदेडमधील उमरी येथे राहणाऱ्या ओमकार लांडगे या भीमसैनिकाने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर RSS मुर्दाबाद असे स्टेटस ठेवले होते. त्यामुळे तेथील RSSच्या मनुवादी समाजकंटकांनी त्याला उचलून नेले आणि त्याला जबर मारहाण करण्यात आली. परंतु मनुवादी विचारसरणीसमोर न झुकता ओमकार लांडगेने नतमस्तक होण्यास नकार दिला. त्यामुळे चिडलेल्या RSSच्या गुंडांनी त्याला जबर मारहाण केली. या संपूर्ण प्रकरणाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण आंबेडकरवादी समाज एकवटला आहे आणि सर्वानुमते मारहाण करणाऱ्या सर्वांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. RSS विरुद्ध स्टोरी ठेवल्यामुळे भीमसैनिकाला मारहाण केल्याने आता प्रत्येक भीमसैनिक संतापलेला दिसत आहे. याच प्रकरणावर बोलताना अमरावतीच्या देवाभाऊने RSSच्या कार्यकर्त्यांना तिखट शब्दात उत्तर दिले. ते काय म्हणत आहेत, नक्कीच बघा.
आता जो तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे, तर हा व्हिडिओ आहे ओमकार लांडगे, नांदेड उमरीतला. तर विषय असा आहे की त्या भावानं RSS मुर्दाबाद यासाठी इन्स्टावर स्टेटस लावलं होतं. त्याच्यातलं काहीतरी भाडखाऊ कुत्र्याने त्याला पकडलं, किडनॅप केलं, दुसऱ्या गावात घेऊन गेलं आणि त्याला मारलं. हाळाहाटीनं कमजोर लोकांना बरोबर मारलं रे तुम्ही. हे जेवढे बी RSSचे पालतू कुत्रे होते ना, म्हणजे जे नंगे हलकट लवड्याचे, छक्क्याची पैदाईस, शेजाऱ्या आजाऱ्या पाजाऱ्याची, काकाची अवलाद, अजून कोणती शिवी आहे का? ते बाकीच्या सगळ्या शिव्या तुम्हालाच लागो मादरचोद. त्याला तुम्ही पकडलं, बिचारा तो, त्याचं भांडण कुंडण मारपीट याच्याशी काही लफड्यात घेणं नाही. त्याला तुम्ही पकडलं, घेऊन गेले. मी पण स्टेटस ठेवतो आता, RSS मुर्दाबाद नाही, RSSच्या मायची गांड बोल. त्यानंतर आमचा मोठा भाऊ सुजतदादा आंबेडकर यांना तुमच्या गांडीने आरपार दंडा घातला. तुम्ही त्याचं काहीच नाही बिघडू शकले. अबे तुम्ही काय जिंदगीत तुम्ही त्याचं काहीच नाही बिघडू शकत. ठीक आहे. अजून आता कमेंटमध्ये का नाही माझ्याजवळ बी भाऊ आहात, सगळेचे सगळे RSS मुर्दाबाद, RSSच्या बद्दल गंद्या गंद्या कमेंटा करा. मी सगळ्या कमेंटा वाचतो, याला दिसलं बी पाहिजे. सगळ्याला मारा, तुमच्या गाडीत दम आहे ना. मी बी बोललो, मी अमरावती जाऊ, तुमच्या गाडीत किती दम आहे दाखवून द्या भेंचोद. अजून हा व्हिडिओ ओमकार लांडगेले शेअर करता, भाई आपण तुझ्या संग आहे, तू बिलकुल बी टेन्शन घेऊ नको. हे पकडल्या जातील चुते, याच्यावर ॲट्रॉसिटी ठोकल्या गेलेली आहे. ठीक आहे, तू याचा चेहरा लक्षात ठेव, दिमागात ठेव फक्त. ठीक आहे, जो बी माझा व्हिडिओ पडतो त्या भावाला शेअर करा फक्त.
अजून माझ्या पोलीस प्रशासनाला फक्त नम्रतेची विनंती आहे, साहेब, यांना लवकरात लवकर पकडा. याच्यावर ॲट्रॉसिटी झालेली आहे, पण ह्यांच्या गाडीत दम नाही म्हणून हे फरार झालेले आहे. याला लवकरात लवकर पकडा, नाही तर आमच्या भीमसैनिकाच्या जर हातात हे सापडले तर यांच्या गांडीत मांडीपर्यंत पाय टाकतील. आता सोडू नाही. ह्यांनी 500 महाराच्या अवलादीला छेडलेला आहे. आता ह्यांनी सुरुवात केली, खतमी हेच करतील, कारण की आम्ही उरून पुरणाऱ्यामधले आहोत. सैन्नाथ महाराजाचे वंशज आम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय भीम, जय शिवराय, जय सम्राट अशोक.